नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sonu pawar information योजना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला गेला आहे. हा शासन निर्णय कोणता आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढे या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली तर लाईक करा आणि इतर गरजू पात्र लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओ आणि अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या अतिशय महत्त्वाच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही सध्या स्क्रीनवरती पाहत आहात हा शासन निर्णय राज्याच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय यांच्याकडून दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला आहे. म्हणजेच जसं शेतकऱ्यांना विविध योजना, कर्ज सवलत, अनुदान मिळतं, तसंच लाभ आता पशुपालन व्यवसाय करणाऱ्या नागरिकांनाही मिळणार आहे. राज्यात सुमारे एक पॉईंट पंच्याण्णव कोटी पशुधन आहे. त्यातून सुमारे साठ लाखहून अधिक कुटुंब आपलं उदरनिर्वाह करतात. म्हणूनच शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पशुपालन व्यवसाय करणाऱ्यांना शेतीसारखे फायदे देण्यासाठी कृषी समकक्ष दर्जा देण्यात आलेला आहे. या जी आरनुसार फायदा कोणाला होणार आहे ते सुद्धा या जी आरमध्ये स्पष्टपणे राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. पंचवीस हजार पर्यंत मसल कुक्कुट पक्षी पालन करणारे जे व्यावसायिक आहेत किंवा पशुपालक आहेत त्यांना या निर्णयानुसार फायदा दिला जाणार आहे. पन्नास हजारापर्यंत अंड्यासाठी कुक्कुटपालन करणारे पशुपालक असतील, व्यावसायिक असतील त्यांना सुद्धा या निर्णयानुसार फायदा दिला जाणार आहे. पंचेचाळीस हजार क्षमतेच्या व्हॅन्चरी चालवणारे उद्योजक, शंभर जनावरांचा गोठा असलेले दूध उत्पादक, पाचशे शेळी किंवा मेंढी पालक असणारे पशुपालक आणि दोनशे वराह पालन करणारे शेतकरी ही सर्व कुटुंब आणि उद्योजक आता शेती व्यवसाय समकक्ष मानले जातील आणि त्यांना शेतीसारखे फायदे या जी आरनुसार दिले जाणार आहेत. आणि आता या सर्वांना कोणकोणते लाभ मिळणार आहेत हे सुद्धा या जी आरमध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे. सौर ऊर्जा पंपासाठी शेतीप्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. तसेच वीज दरामध्ये आता कृषी दरप्रमाणे त्यांना आता वीज दर आकारले जाणार आहे. तसेच ग्रामपंचायतीचा जो कर आहे तो कर सुद्धा आता शेतीसाठी जो कर आकारला जातो त्यानुसार आता या सर्व व्यावसायिकांना, पशुपालकांना तो कर आकारले जाणार आहे. पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्यानंतर अशा व्यवसायामध्ये कार्यरत असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना शासनामार्फत विविध योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आर्थिक लाभ म्हणजे पात्र पशुपालक शेतकऱ्यांना पशुपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, शेळी मेंढीपालन अशा व्यवसायासाठी केवळ चार टक्के व्याजदराने कर्ज दिले जाणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय लाखो पशुपालकांसाठी दिलासा देणारा आहे. जर तुम्ही वर दिलेल्या व्यवसायामध्ये काम करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी बांधवांना, पशुपालक बांधवांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुमचा व्यवसाय या जी आरनुसार कोणता आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणारे जे व्हिडिओ आहेत योजनेसंदर्भातील त्याची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत थांबतो, पुन्हा एकदा भेटूया असेच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.